नमस्कार मंडळी, गेल्या काही वर्षात अनेक मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. काहींचे विषय नवीन तर काही मालिका या हिंदी मालिकांच्या रिमेक आहेत. आता आणखीन एक मराठी मालिका हिंदी मालिकेचा रिमेक असल्याचं नेटकऱ्यांनी म्हटलंय. त्यामुळे या मालिकेला ट्रोल केलं जाते. अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांच्या आगामी मालिकेची सध्या चर्चा सुरू आहे. या मालिकेचा पहिला प्रोमोही काही दिवसापूर्वी समोर आला. ही नवीन मालिका बडे अच्छे लगते हैं या गाजलेल्या हिंदी मालिकेचा रिमेक आहे असं म्हटलं जातंय. रिमेक असल्यामुळे मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येण्यापूर्वीच नेटकऱ्यांच्या निशाण्यावर आली. वीण दोघातील ही तुटेना असं तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांच्या मालिकेचं नाव आहे. खरं तर तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची जोडी पहिल्यांदाच एकत्र आले असं नाही. काहीच महिन्यापूर्वी त्यांनी अशाच विषयावरचा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आणला होता. आता पुन्हा मालिकेच्या निमित्ताने ते एकत्र आले आहेत. पण या मालिकेच्या प्रोमोत तेजश्री आणि सुबोध यांना पाहून नेटकऱ्यांनी त्यांची खिल्ली उडवली आहे. सुबोध भावेचा लूक पाहून नेटकऱ्यांनी त्यांच्यावर निशाणा साधला. तेजश्रीच्या वडिलांच्या भूमिकेसाठी तो योग्य वाटतोय असं अनेकांनी म्हटलंय. तर काही जणांनी तेजश्रीच्या होणार सून मी या घरची मालिकेतल्या आपटेची आठवण काढली. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी तेजश्रीसाठी खोचक कमेंट्स केल्या आहे. हे करायचं होतं तर अनिल आपटे काय वाईट होता असं त्यांनी म्हणले. आपटेने हेच केलं होतं तेव्हा त्याला सगळे वाईट बोलले होते. घोर कलयुग आहे, अशा कमेंट्स या प्रोमोच्या व्हिडिओवर पाहायला मिळत आहे. तर मालिकेत तेजश्रीचं नाव स्वानंदी असं आहे तर सुबोध भावेचं नाव समर आहे. दोघे त्यांच्या लग्नाबद्दल बोलताना दिसतात. आपण आपलं लग्न हे डेस्टिनेशन वेडिंग नको तर साध्या पद्धतीने करूया असं स्वानंदी बोलते. यावर समर आपलं लग्न हे डेस्टिनेशन वेडिंग असेल असं म्हणतो. यावरून.